नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या नऊ जुलै दोन हजार चोवीस वार मंगळवार. तर उद्या आलेले आहे विनायक चतुर्थी. तर दर महिन्याला चतुर्थी या दोन येत असतात. तर जी शुक्ल पक्षामध्ये येते तर तिला विनायक चतुर्थी म्हणतात आणि जी कृष्ण पक्षामध्ये येते तर तिला संकष्ट चतुर्थी म्हणतात. आणि ज्यावेळी मंगळवारच्या दिवशी संकष्ट चतुर्थी किंवा विनायक चतुर्थी येते तर तिला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. तर गणपती बाप्पांना गणपती बाप्पांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा असा हा अंगारकी चतुर्थीचा दिवस मानला जातो. तर बरेच जण संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात तर काही जण विनायक चतुर्थीचे व्रत करतात. पण ज्यांना या दोन्हीही चतुर्थीचे व्रत करणे जमत नाही तर त्यांनी अंगारकी चतुर्थीचे व्रत करावे. तर याने वर्षभरामध्ये जितक्याही चतुर्थी येतात तर त्या संपूर्ण चतुर्थीचे फळ आपल्याला या एका अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने मिळते. तर उद्या आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे आहे, तर त्या कोणत्या सेवा आणि कोणते उपाय आपल्याला करायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या सकाळी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे, दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यासोबतच एक वेळा गणपती अथर्व शीर्षही आपल्याला अभिषेक करताना म्हणायचा आहे किंवा अकरा वेळा म्हणता आलं तर अकरा वेळाही म्हणा आणि त्यासोबतच फलश्रुतीही म्हणायची आहे. तर फलश्रुती म्हणताना अभिषेक करू नये. त्यानंतर मूर्ती कोरडी करून जागेवर स्थापन करायची आहे आणि खाली थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर आपल्याला मूर्ती स्थापन करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडत्या वस्तूही अर्पण करायच्या आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता अर्पण करा आणि जास लाल जास्वंदीचं फूल अर्पण करा, दुर्वा अर्पण करा, मोदक अर्पण करा आणि त्यासोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही अर्पण करा आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये सेवा आणि उपाय काय करायचे तर बघा, मुलं खूप हट्टी आहेत, तापट आहेत, चिडचिड करतात. तर त्यासाठी प्रत्येक आईने मुलांच्या डोक्यावर हात ठेवून अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. तर देवघरासमोर बसूनच आसन घेऊन मुलांना सोबत घेऊनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपला उजवा हात मुलांच्या डोक्यावर ठेवून अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे आणि शेवटच्या वेळी फलश्रुतीही म्हणावी. आणि ज्यांना पठण करणं शक्य नाही तर त्यांनी श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांची गणपती बाप्पांना प्रार्थना करावी की माझा मुलगा तापट आहे, हट्टी आहे, तर तो कमी होऊ दे आणि त्याला यश प्राप्ती होऊ दे, त्याची प्रगती होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे गणपती बाप्पांना. तसेच दिवसभरामध्ये ओम गण गणपतये नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर गणपती मंदिरामध्ये जाऊन आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ. तर नारळ हे चांगलं आणि नवीन घ्यावं, आधी पूजेमध्ये वापरलेलं नारळ घेऊ नये. त्यानंतर एक डाळिंब आणि दोन विड्याची पाने, एक सुपारी आणि एक लाल जास्वंदीचं फूल आणि दुर्वा आणि यथाशक्ती दक्षिणाही घ्यायची आहे. तर या सर्व वस्तू घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे आणि गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. आणि तुमची जी काही समस्या असेल तर ती समस्या, जी काही इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची आहे. आणि तिथे बसूनच एकशे एकवीस वेळा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप करायचा आहे. तर ही सेवा आपल्याला एकशे वीस दिवस करायची आहे. तर रोज एकशे एकवीस वेळा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप एकशे वीस दिवस करायचा आहे. तर फक्त पहिल्या दिवशी म्हणजेच उद्यापासून जर तुम्ही सेवा करणार असाल तर फक्त उद्याच्या दिवशीच तुम्हाला या वस्तू गणपती बाप्पांना मंदिरात जाऊन अर्पण करायचे आहे. आणि परवापासून तुम्ही घरीच्या घरीही तुम्ही या मंत्राचा एकशे एकवीस वेळा जप केला तरीही चालेल. तर अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा. त्यानंतर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना गणपती बाप्पांसमोर बसून अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तर गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे शक्य नसेल तर पट तर गणपती स्तोत्रमचं पठण करा. तसेच दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तर संध्याकाळी तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांचे दर्शन घ्या आणि त्यानंतर संध्याकाळी देवघरासमोर एक कापूरचा तुकडा आणि एक खोबऱ्याचा तुकडा घ्या आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर तो कापूर ठेवा आणि तो प्रज्वलित करा आणि ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर ते संपूर्ण कापूर जळेपर्यंत आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर हे केल्याने आयुष्यामध्ये येणारे दुःख, जे संकट आहे तर ते येत नाही. त्यामुळे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबावर येणारे शं संकट हे येऊ देऊ नका. तर प्रत्येक चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर हा तुकडा निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर यामुळे आपल्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्न हे आपल्या घरावर येत नाही आणि त्यासोबतच संतानप्राप्ती, कर्ज, लग्न जमत नाही तर या सर्वांसाठीही अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर अवश्य उद्या विनायक चतुर्थीच्या निमित्ताने तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.